Pakistan च्या जुलमी जोखडातून स्वतंत्र होण्याचं स्वप्न उराशी बाळगून वर्षानुवर्ष लढा देणाऱ्या बलुचिस्तानचं स्वप्न अखेर साकारण्याची शक्यता निर्माण झाली आहे. स्वातंत्र्यापासून हा प्रदेश कधीच Pakistan शी एकनिष्ठ राहिला नाही. शिवाय गेली सुमारे 75 वर्ष तो Pakistan च्या हुकुमशाही राजवटीशी झुंजत राहिलाय. अशा बलुचिस्तानचा Pakistan शी असलेला संघर्ष आणि सध्याची परिस्थिती समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews tothepoint. भारतामध्ये 2014 साली भारतीय जनता पार्टीचं नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार सत्तेवर आल्यापासून बलुचिस्तानची स्वतंत्र राष्ट्र होण्याची आशा पल्लवित झाली होती आणि त्यांचं सर्व लक्ष भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर होतं. भारतात नरेंद्र मोदी यांना ज्या ज्यावेळी यश मिळालं त्या त्यावेळी बलुचिस्तानमध्ये मिरवणुका निघाल्या आणि मोदींच्या नावाचा अक्षरशः जयघोष होत आलाय. आता मोदी सरकारकडून ज्यावेळी Pakistan च्या दहशतवादी अड्ड्यांवर कारवाई केली जाते त्यावेळी बलुचिस्तानच्या अपेक्षा पुन्हा पल्लवित झाल्यात. बलुचिस्तानवर ताबा राखण्यासाठी आणि तेथील जनतेला नियंत्रणात ठेवण्यासाठी जे सैनिक Pakistan कडून पाठवले जात असत ते तर या बलोची नागरिकांचे सर्वात मोठे शत्रू. पाकिस्तानी सैन्याची नुकतीच त्यांनी एक रेल्वेही उडवून दिली, त्यात शेकडो सैनिक मारले गेले आणि आता भारताकडून कारवाई होत असल्याचं समजताच त्यांच्या स्वयंघोषित संघटनांनी उचल खाल्ली आहे. एवढंच नाही तर बघता बघता आपला प्रांत स्वतंत्र झाल्याची घोषणाही त्यांनी केली आहे. या स्वतंत्र बलुचिस्तानला अजून आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता नसली तरी हे काम नरेंद्र मोदी करणार याची त्यांना खात्री आहे. कारण बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी लढा देणाऱ्या संघटनांनी एकत्र येऊन संपूर्ण परिसराचा ताबा घेत स्वतंत्र बलुचिस्तानची घोषणा करून टाकली आहे. आमच्या देशाचा दिल्लीत लवकरच दूतावास असेल आणि त्याबाबत संयुक्त राष्ट्राकडे प्रस्ताव पाठवलाय असं त्यांनी आपल्या घोषणेत म्हटलंय. Pakistan ला हा आणखी एक दणका असून Pakistan सध्या चांगल्याच कोंडीत सापडलाय. एकीकडं भारतीय लष्करानं पाकला चोख प्रत्युत्तर दिलंय तर दुसरीकडं बलूच लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानी सैन्याच्या चौक्यांवर मोठा हल्ला चढवत ताबा घेतलाय. एकूणच या सगळ्या घटनांमध्ये Pakistan चे दोन तुकडे होण्याची दाट शक्यता आहे. भारतीय लष्करानं Pakistan वर चढाई केल्यानंतर आता बलूच लिबरेशन आर्मीला सुद्धा 70 हत्तींचं बळ आलंय. बलूच लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानी सैन्याच्या चौक्या ताब्यात घेतल्यानं Pakistan चं कंबरडं मोडणार हे सांगायला कुणा ज्योतिषाची गरज नाही. आता नक्की काय घडलंय ते पाहूया. भारत आणि पाक यांच्यात हल्ले प्रतिहल्ले सुरू असतानाच बलूच लेखक मीर यार बलोच यांनी स्वतंत्र बलुचिस्तानची घोषणा केली आहे. सोशल मीडियामध्ये एक्सवर त्यांनी लांबलचक पोस्ट लिहिली आहे. त्यांनी बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची घोषणा केली असून संयुक्त राष्ट्राकडे शांती पथक पाठवण्याची विनंती करत बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याला मान्यता देण्याचा प्रस्ताव दिलाय.
बलूच लिबरेशन आर्मीनं बलुचिस्तानमधील अनेक शहरं आणि परिसरावर कधीचाच ताबा मिळवलाय. या भागातील शाळा, महाविद्यालय, सरकारी आस्थापनातील पाकिस्तानी झेंडे काढून फेकून देण्यात आलेत. एवढंच नव्हे तर या ठिकाणी पाकिस्तानी राष्ट्रगीतालाही पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. बलुचिस्तानमध्ये सध्या कारभार एखाद्या स्वतंत्र राष्ट्रासारखा सुरू झालाय. संयुक्त राष्ट्रसंघानं बलुचिस्तान स्वातंत्र्याविषयीचा प्रस्ताव मंजूर करावा, बलुचिस्तानला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता द्यावी, संयुक्त राष्ट्राने सर्व सदस्य देशांची एक बैठक बोलवावी आणि बलुचिस्तानला मान्यता द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तर बलुचिस्तानचे नवीन चलन आणि पासपोर्टसाठी सहकार्य करण्याची विनंती सुद्धा त्यांच्याकडून करण्यात आली आहे. स्वतंत्र व्यवसाय त्यांनी यापूर्वीच सुरू केला आहे, पण स्वतःच्या स्वतंत्र चलनाबाबतीतही बलुचिस्तानने मोठी झेप घेतली आहे. या संपूर्ण लढ्याचे नेते मीर यार बलोच यांनी दहशतवादी पाकिस्तानचे पतन आता जवळ आल्याचं म्हटलंय. पाकिस्तानची फाळणी निश्चित असल्याचं त्यांनी स्पष्ट करत बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची घोषणा केली आहे. दिल्लीत बलुचिस्तानचा दूतावास आणि अधिकृत कार्यालय सुरू करण्याची परवानगी द्यावी अशी विनंती त्यांनी भारत सरकारकडे केली आहे. त्यावर काय निर्णय घ्यायचा याबाबत भारताच्या नेत्यांमध्ये लवकरच चर्चा सुरू होतील. पाकिस्तानी सैन्यानं बलुचिस्तानच्या सर्व क्षेत्रामधून माघार घ्यावी, हा भूभाग तात्काळ सोडावा, हवाई, समुद्र आणि जमिनीवरील सर्व हालचाली थांबवाव्यात, बलुचिस्तानमधून काढता पाय घ्यावा, तसेच संयुक्त राष्ट्रसंघानं त्यांचे प्रतिनिधिमंडळ पाठवावे अशी मागणी करण्यात आली आहे. बलुचिस्तानच्या नवीन मंत्रिमंडळाचा शपथविधी लवकरच घेण्यात येईल असं मीर यार यांनी स्पष्ट केलंय. या मंत्रिमंडळात महिलांचं प्रतिनिधित्व लक्षणीय असेल याची त्यांनी हमी दिली आहे. मित्र राष्ट्रांच्या प्रमुखांना या स्वातंत्र्य सोहळ्यासाठी आमंत्रण पाठवणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केलंय. दहशतवाद्यांची फॅक्टरी असणाऱ्या पाकिस्तानला स्वतःच्या तकलादू ताकदीबद्दल प्रचंड अहंकार आहे. त्यांची जिरवायची असेल तर भारतानं आता पाकव्याप्त काश्मीर मोकळा करावा, बलुचिस्तान स्वतंत्र करावा आणि सिंध प्रांतामध्ये लढा सुरू असल्याने तो भूभागही पाकिस्तानपासून तोडावा. म्हणजे पाकिस्तानचे एवढे तुकडे झाल्यानंतर त्यांची मस्ती जिरेल आणि दहशतवाद्यांची ही फॅक्टरी कायमची बंद पडेल अशी मागणी संपूर्ण जगातून होते. त्याला भारत आता कसा प्रतिसाद देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच भारत Pakistan युद्ध, बलुचिस्तानाची भूमिका आणि दररोज घडत असलेल्या या सर्व आंतरराष्ट्रीय घडामोडीबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉइंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.